मी मनमाड तालुका मराठा सेवकांतर्फे हार्दिक स्वागत करतो.
दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. येथे जमलेल्या माझ्या सर्व
शिवबाचे वारसदार आम्ही.
जय शिवराय! या देवेंद्र फडणवीसचा, या अजितदादांचा, या एकनाथचा, या सत्ताधाऱ्यांचा, या सत्ताधाऱ्यांचा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे मराठा समाजाची फसवणूक करणाऱ्या नेत्यांचा, अरे या एकनाथ शिंदेचा, अरे या मराठा समाजाच्या फसवणूक करणाऱ्यांचा. आम्हाला आरक्षण पाहिजे.
तो आरक्षण आणून दाखवून तरच मराठ्याच्या अवलाद सांगणार नाही, सांगणार नाही.
म्हणून आपल्या गळ्यावर तुळशी पत्र ठेवून आपल्या समाजाचे मनोजदादा जरांगे पाटील हे लढत आहेत. अरे, त्याला भाग येत आहे ठिकाणी तुला साथ द्यावी. त्या मनोजदादा जाग येत नाहीये. आपल्या मनोजदादांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे, तरी सुद्धा हे जे सरकार आपल्याला साथ देत नाही. म्हणून ही शेवटची लढाई आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात लढाई करून सुद्धा आपल्याला आरक्षण मिळत नसेल तर येणाऱ्या काळात या सरकारला खूप मोठी
अरे एकनाथ शिंदेचा.
या निष्क्रिय सरकारचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठे.
समाजाच्या विरोधात ज्यांना आक्रोश आहे तो आपण करू, आपण काही करायचं नाही. झालं ते त्यांनी कोणा दिलं, दिलं दिलं, त्यांनी कोणा दिलं. चला चला, घोषणा द्या. तुम्हाला घोषणा द्यायच्या आहे, घोषणा द्या. चला, त्यांनी ऐकलं, ऐकलं त्यांनी आपल्या सगळ्यांचं. छत्रपती शिवाजी महाराज की, आणि लाखोंच्या मोर्चे आपण शांततेने केले. जरांगे पाटलांचाही आपल्याला आदेश आहे, शांततेने आपल्याला करायचे आहेत. चला, घोषणा द्या सगळ्यांनी, एक मराठा. कारण मराठा समाजाचे मत सगळ्यांनाच लागतात, समाजाच्या मतांवर सगळ्यांचा डोळा आहे, पण आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा नाही. ते घोंगडं, ते आरक्षणाचा प्रश्न पेटत घोंगडं तसंच ठेवायचं आणि येणाऱ्या निवडणुका पार पाडायच्या, असा दृष्टिकोन या सगळ्या राजकीय पक्षांचा आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांनी ते सगळं हाणून पाडलंय आणि त्या ठिकाणी ते जे उपोषणाला या ठिकाणी बसलेत, या सगळ्या राजकीय पक्षांना ही एक चपराक आहे की किती वेळा एका माणसाने उपोषण करायचं, किती वेळा तुमच्याकडे मागण्या मांडायच्या आणि तुम्ही किती वेळा आश्वासनं द्यायचे. अहो, राज्यकर्ते सत्ताधाऱ्यांनी आरक्षण द्यावाच लागणार आहे, परंतु विरोधकांनी सुद्धा त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे. आतापर्यंत विरोधी पक्ष नेत्याने एक भूमिका सुद्धा जाहीर केली नाही की 6 दिवस झाले मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावली, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तोडगा काढावा. अरे, मत सगळ्यांनाच लागतात. तुम्ही मगाशी सांगितलं, एकाही पक्षाला मराठ्याच्या मतं नको असा कोणता पक्ष आहे सांगा. मग सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी जर तो निर्णय घेतला तर मला वाटतं एका दिवसात मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटू शकतो. मी बच्चू कडूंचं या ठिकाणी विशेष अभिनंदन करेन की तो एकमेव आमदार आहे पहिल्यापासून की जी मराठा समाजाची बाजू ते प्रामाणिकपणे मांडतात, कुठेही बदल करत नाही. त्यांचं स्पष्ट मत आहे की या जो कुणबी आहे, शेतकरी हाच कुणबी आहे आणि कुणबी हाच शेतकरी आहे. मग मराठा समाज कुणबी नाही तर सरकारने नेमकं सांगावं तरी आम्ही कोण आहे? कारण मराठा ही जात नाही, मराठा कुणबी ही जात आहे आणि ते संविधानिक आरक्षण मराठा योद्धा जरांगे पाटील या ठिकाणी मागताय. जे चांगलं बोलतात त्यांचं अभिनंदन सुद्धा आपण केलं पाहिजे. बच्चू कडू चांगलं बोलतात, त्यांच्याबद्दल आम्ही चांगलंच बोलतो. एक आमदार जर सगळ्या पक्षांना धडक शिकवत असेल आणि त्यांनी संविधानिक सांगितलं, ज्यांच्या ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्यांना कोणाचा बाप जरी आला तरी ओबीसीचे सर्टिफिकेट, कुणबीचे सर्टिफिकेट घेण्यापासून थांबवू शकत नाही. ही काळ्या दगडावरची रेष आहे. सरकार तर मागणी काय केली आपण की शिंदे समितीचा तुम्ही कार्यकाळ वाढवा. त्या शिंदे समितीनं जलद गतीनं सर्व नोंदी ज्या आहेत त्या सापडाव्यात आणि ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना तात्काळ ओबीसी कुणबीचे दाखले त्या ठिकाणी द्यावेत. तुम्हाला हैदराबाद गॅझेट लावायला प्रॉब्लेम काय? तुम्हाला मुंबई गॅझेट लावायला प्रॉब्लेम काय? तुम्हाला सातारा गॅझेट लावायला प्रॉब्लेम काय? त्याच्यावर अभ्यास करायला गरज का? तुम्ही करा ना, आम्ही म्हणतोय ना. पण आम्ही म्हटलंय का ज्याची सापडली नाही त्याला देऊ नका? सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी या ठिकाणी केली पाहिजे, कारण सगळे सोयरे हे संविधानिक आहे. असंविधानिक असेल तर सरकारने सांगावं, विरोधकांनी सुद्धा त्याच्यावर बोलावं ना की आमच्या मागण्या चुकीच्या असतील तर सरकारने आणि विरोधकांनी आम्हाला येऊन सांगावं. तो हाकेसारखा माणूस पुढे केलाय, ज्या हाकेला कवडीची अक्कल नाही. काल तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी रस्त्यावर तुम्ही बसतात आणि जाणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, अरे या महाराष्ट्राची अस्मिता आहे.
त्या हाकेच्या बांडगुळांना आमचं आव्हान आहे नाशिक जिल्ह्याच्या वतीनं, तुम्ही कायदा सुव्यवस्था बिघडू नका. आम्हाला जरांगे पाटलांनी सांगितलंय शांततेच्या मार्गाने जायचं, म्हणून आम्ही शांततेने. तर हाके तुझ्यासारखे हजार हाके जरी आले ना, मराठे कोलून लावायला मागं पुढे पाहणार नाही. तुम्ही कालच्या त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. या ठिकाणी छत्रपती शिवाजी या ठिकाणी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला ध्वज लावून एक मोटरसायकल जात होते. अरे, पाठीमागे लहान मुलं बसले होते. तुम्ही आम्हाला संविधानाची भाषा शिकवता? तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बोगस म्हणता. अरे हरामखोर अवलादींनो, तुम्ही लहान पोरांच्या अंगावर हात टाकता. तुम्ही खऱ्या अर्थानं तुमच्या जर मर्दानगी असेल ना, तुम्ही चॅलेंज द्या. प्रत्येक वेळी काय मराठा समाजानेच माघार घ्यायचे? प्रत्येक वेळी मराठा समाजानेच माघार घेऊन प्रत्येक गोष्टी सांभाळायच्या का? आंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन चालू असताना, सोलापूर जिल्ह्यात आंदोलन चालू असताना हाकेला तिथं जाऊन बसायची गरज काय पडली होती? तुम्ही तुमचा संविधानिक अधिकार मागा, आम्हाला तुम्हाला विरोध करायचा नाही. आम्ही कधी म्हटलं का? मला इथं जेवढे लोक आहे सांगा, आतापर्यंत 288 जाती पत्र तरी लिहिलं का? कधी कोणाच्या आरक्षणाला विरोध केला का? मग जेव्हा मराठा समाज आरक्षण मागतो तेव्हाचे लोक का उठून बसतात? आणि त्या ठिकाणी त्या हाके बिके जे काय पेड न्यूज वडापाववाले बसवले ना, त्यांच्या मागणीमध्ये कुठलंही तथ्य नाही. ते मागणी त्यांची करतच नाही. फक्त जरांगे पाटलांना त्या ठिकाणी टार्गेट आणि त्यांच्यावर टीका करण्यासाठी जर हाक्यासारख्या बोगस माणसाने याच्यानंतर जर स्टेटमेंट काढलं तर महाराष्ट्राची ही शांतता अबाधित ठेवण्याचं काम राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचं, हे सुद्धा त्यांनी लक्षात घ्यावं. या लोकांना चपराक द्या. यांना त्या ठिकाणी तुम्ही, अरे ते सरळ सरळ शिवाजी महाराजांच्या झेंडे असलेल्या गाड्या अडवतात. त्या ठिकाणचे तर सरपंच आहे, सरपंचाला जायला गावापासून अडवणं ही काय कुठली लोकशाही आहे? आणि वरतून परत म्हणायचं की मराठे महाराष्ट्र पेट. अरे दंगली आम्हाला नाही पेटवायच्या, दंगली पेटवणारे आम्ही नाही, कारण आमच्या थोर महापुरुषांनी हा महाराष्ट्र घडवलाय. आमच्या त्या थोर महापुरुषांनी या महाराष्ट्राची जडणघडण केली, म्हणून त्या महाराष्ट्राचा विखळा होण्याचं मराठे कधी सुद्धा स्वप्नात सुद्धा बघू शकत नाही. म्हणून या महाराष्ट्राची शांतता अबाधित ठेवायची असेल तर मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या 2 दिवसात तुम्ही त्या ठिकाणी पूर्ण करा, नाहीतर 25 तारखेला नाना भाऊ, आमदार साहेब, सगळे बसलेले समाज बांधव या ठिकाणी, 25 तारखेला देशाचे गृहमंत्री राजनाथ सिंह हे नाशिकला येत आहे आणि जर तोपर्यंत आमचा प्रश्न सुटला नाही तर आपण 25 तारखेला नाशिक जिल्हा बंदची हाक देऊ आणि राजनाथ सिंहला सगळं मराठा समाज जाऊन त्या ठिकाणी प्रश्न विचारू. तुम्ही म्हणता ना की संविधानिक पद्धतीनं अमित शहा, अमित शहा, सॉरी, अमित शहा येत आहे. तुम्ही म्हणता ना संविधानिक पद्धतीनं मराठी आरक्षण मागत नाही, तुम्ही आमच्याशी चर्चा तर करा. मग तुम्हाला सांगतो संविधानिक पद्धतीनं, अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत जो अधिकार आम्हाला दिलाय तो छिनण्याचा आणि कोणाला हिसकावून घेण्याचा अधिकार नाहीये. म्हणून आजचं हे उपोषण आपण या ठिकाणी चालू आहे. उपोषणकर्त्यांचं खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी समाजाच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करीन. तुमचे आभार समाजाने नाही व्यक्त केले तरी पण समाजासाठी तुम्ही दिवस रात्र या ठिकाणी सगळे बसले. तुझ्या विशाल, तुझ्या भावना, तुझा उद्रेक हा समाजाला मान्य आहे, परंतु तुझ्यासारखा पोरगा, एक तरुण होतकरू ज्याचा जोश आहे, हा जोश आपल्याला मराठा आरक्षण मिळवण्यासाठी घ्यायचा आहे, ना की आपल्या स्वतःला विजा करून घ्यायचा आहे. तू आमच्या समोर कोड्याच्या फटक्या मारत होता, आम्हाला त्रास होत होता. कारण अरे आपण समाज आहे, आपण सरकारच्या विरोधात करू ना, विरोधकांच्या विरोधात करू ना, विरोधी पार्टीचे येऊ द्या नाही तर सत्ताधारी पार्टीचे येऊ द्या, त्यांना कोडे मारून आंदोलन घेऊ ना. तू तुझ्या जीवाला काही कमी जास्त करू नको बाबा. तुला हात जोडून विनंती आहे. आतापर्यंत 49 तरुण आपण गमावले, तुझ्यासारख्याचा 50वा नंबर आम्हाला लागू द्यायचा नाही आणि चुकीचे विचार सुद्धा कधी मनात करायचे नाही. संविधानिक पद्धतीने आपण आंदोलन करतोय. जरांगे पाटलांच्या केसालाही धक्का लागणार नाही, काळजी करू नका. कोट्यावधी मराठे यांचा जीव जरांगे पाटील आहे, त्याच्यामुळे कोणीही असा चुकीचा गैरसमज करू नका. त्यांनी सुद्धा समाजाच्या भावना लक्षात घेऊन काल
दादा जरांगे यांचं जे आंतरवाली आहे ते आमरण उपोषण चालू आहे, त्याचा आजचा 6वा दिवस आहे. आणि मनोज दादा जे स्वतःच्या शरीराला ज्या अंतयातना देत आहे, या येणाऱ्या पिढीसाठी, मराठा समाजाच्या लेकरांसाठी जे कष्ट घेत आहे ते मला बघवलं गेलं नाही, म्हणून मी माझ्या स्वतःच्या अंगावर चापकानं फटके ओढून ह्या नालायक सरकारचा मी निषेध नोंदवलेला आहे. यांच्याकडे आम्ही वारंवार मागण्या करतो आहे, संविधानिक पद्धतीनं मागण्या करतो आहे, तर हे 2-3 जातींमध्ये तेढ निर्माण करायचं काम हे सरकार करत आहे. पण मनोज दादा जरांगे यांच्या तब्येतीविषयी कोणतीही दखल घेत नाही आहे. येत्या काळामध्येही जर यांना दखल घेतली नाही मनोज दादा जरांगे पाटलांची, तर आमच्या अंगावर आज मी स्वतः चापकाचे फटके घेतलेले आहे. येत्या काळामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या नेत्याच्या किंवा सत्ताधारी लीडरच्या आम्ही असेच चापकाचे फटके देऊन त्यांनाही हाच प्रश्न विचारणार की तुम्ही मनोज दादा जरांगे पाटलासाठी आणि मराठा समाजासाठी काय करताय आहात म्हणून.